होटगी रोडवरील सिद्धी सुझुकी शोरूम व बजाज शोरूमला रविवारी भीषण आग लागून त्याचे अंदाजे पस्तीस ते पन्नास लाखांचे नुकसान झाले आहे. रविवारी शोरूम बंद होतं. आतून धूर येऊ लागल्यानंतर वॉचमनने तात्काळ मॅनेजरला त्याची माहिती दिली आणि अग्निशामक विभागाला कळविलं. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. रविवारी दुपारी दोनच्या सुमारास बजाज शोरूम मधून धूर येऊ लागला. आतून धूर येत असल्याचे पाहून वॉचमनने लगेच व्यवस्थापकास संपर्क साधून आग लागल्याचे सांगितलं. त्यांनी तातडीने अग्निशामक विभागाला एकशे एक क्रमांकावरून घटनेची माहिती दिली. काही वेळातच अग्निशामकचे बंब घटनास्थळी पोहोचले. तोपर्यंत आग पसरत जाऊन जवळील सिद्धी सुझुकी शोरूममध्येही शिरली आणि तेथील साहित्य आगीत भस्मसात झाले. अग्निशमन दलाचा बंब घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांनी आग विझवण्याचे काम सुरू केलं, पण आगीत आठ दुचाकी वाहने, मशिनरी, वर्कशॉपमधील साहित्य जळून खाक झाले होते. या शोरूममध्ये असलेल्या ऑइलमुळे आग जास्त भडकल्याचे अग्निशामक अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. याची अधिक माहिती मॅनेजरने सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी बोलताना माहिती दिली आहे.
साधारणतः दीड ते पावणे दोनच्या आसपास आग लागली म्हणून आम्हाला वॉचमनचा फोन आला. फायर ब्रिगेडला फोन करून आम्ही आल्यानंतर इथे कळालं की वर आमचं स्पेअर पार्ट, कम्प्युटर, गाड्या आणि ऑइल फर्निचरला आग लागली होती ऑलरेडी. आम्ही भरपूर विझवायचा प्रयत्न केला आहे, अजूनही आग विझत नाहीये आणि आणखी एक दहा मिनिट लागेल पूर्ण विजायला, त्याच्यानंतरच कळेल की ऍक्च्युली काय नुकसान झालेलं आहे. आतमध्ये गाड्या होते, स्पेअर होता. आता पुढे स- दसरा दिवाळी सीझन असल्यामुळे स्पेअरचा स्टॉक भरपूर करून ठेवला होता, त्याच्यामुळे स्पेअरचं खूप नुकसान झालेलं आहे, ऑइलचं नुकसान झालेलं आहे आणि कम्प्युटर्स आणि बाकी सगळं कंपनीचे स्पेअर पार्ट, मेजर गाड्यांचे मोठे मोठे स्पेअर पार्टचे नुकसान खूप झालेलं आहे. काय कल्पना नाही सर अजून, काय पूर्ण आग विझल्याशिवाय मला कळणार नाही कशामुळे लागली एक्झॅक्टली. माझं नाव तारक कावळे, संचालक सिद्धी सुझुकी. मला दोन वाजता फोन आला, साधारणतः दीड ते दोनच्या आसपास आग लागली असावी. पाठीमागे वर्कशॉप मध्ये लागली. सेल्सच्या पार्ट मध्ये फक्त माझा स्पेअर मध्ये केबिन आणि काच काच फुटलेली आहे, वरचा पत्रा फुटलेला आहे, पण मागे वर्कशॉप मध्ये खूप नुकसान झालेलं आहे.